नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत Gharcha Chef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत Gharcha Chef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज पण ना गावी गेलो की जेव्हा एक पारंपरिक पद्धतीचं जेवण किंवा पदार्थ जेव्हा प्लेटमध्ये येतो ना तेव्हा त्याला तोड नसते. म्हणजे मुंबईचं जेवण किंवा आपण जिथे कुठेही राहतो तिकडचे कितीही चवीढवी असू द्या, पण आपली पारंपरिक पद्धत आणि त्या पद्धतीत एखादा पदार्थ जर का ताटात आला तर वा काय सुंदर. तर तुम्हाला माझ्या बोलण्याचं तात्पर्य कळालंच असेल की आजच्या भागात आपण शिकणार आहोत एक पारंपरिक पद्धत आणि ती सुद्धा कोकणातली. तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत वारिक कुटुंबाला जे राहतात वरळीमध्ये. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. माझ्या अपोजिट साईडला पोद्दार हॉस्पिटल आहे आणि हे गव्हर्नमेंट कॉलनी आहे. तर चला जाऊया आणि भेटूया आपल्या कुटुंबाला. नमस्कार मंडळी, तर आपल्यासोबत आहे वारिक कुटुंब. चला त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार, मला तुमच्याबद्दल सांगाल, तुमचं नाव, तुम्ही काय करता आणि तुमच्या परिवाराची ओळख करून द्याल.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव सौ विशाखा विनोद वारिक. मी वरळी येथे राहते आणि मी एक ट्युशन टीचर आहे. प्लस मला पाककलेची खूप आवड आहे. माझा छंद म्हणाला तर पाककला आहे.
अरे वा,
मला दोन मुलं आहेत, म्हणजे माझ्या कुटुंबात चार जण आहेत, मिस्टर, मी आणि दोन मुलं.
मुलं काय करतात?
मोठा मुलगा मास मीडिया केलाय त्यांनी, तो एडिटर आहे सध्या, मंत्रालयात एडिटिंग करतो. छोटा मुलगाने इंजिनिअरिंग करायचं स्वप्न होतं, ते तो पूर्ण करतोय, तो ऑटोमोबाईल मध्ये पूर्ण करतोय.
म्हणजे एकदम हॅपी आहात की दोन्ही मुलं आहे आणि ते त्यांची स्वप्न पूर्ण करताय.
येस, पूर्ण.
अजून कोण कोणाचं कुटुंबात? दोन मुलं आणि
दोन मुलं, नवरा आणि आम्ही चौघ जण.
आणि गाव कुठलं तुमचं?
माझं गाव तरळा, दारुम गावडेवाडी, कणकवली तालुका लागतो. मी आता सध्याच गावी जाऊन आले आणि गावाकडे गेल्यामुळे आपल्याला पारंपरिक कळतो.
कारण मी तुम्हाला तोच प्रश्न विचारणार होती. आज तुम्ही आम्हाला एक पारंपरिक पद्धतीचा पदार्थ दाखवणार आहे, तर काय असणार आहे तो पदार्थ तर मी विचारेनच, पण पारंपरिक म्हणजे हे सगळ्या पद्धती तुम्हाला किती वाटतात की इम्पॉर्टंट आहे आणि हे आपण जपल्या पाहिजे?
हो, सध्या कसं होतंय, मुलांना फास्ट फूडची जास्त सवय लागली आहे. काय नाही मिळालं, आणला ब्रेड, लावला बटर, खाल्लं. म्हणजे इथपर्यंत होतं की धावपळीच्या ह्याच्यात होतं एक, मान्य मला, मी पण ॲग्री आहे त्या बाबतीत. पण आपण जर बघायला गेलो तर परंपरा कुठेतरी मोडीत येऊ नये ह्याच्यासाठी जर आपण तत्पर राहिलं तर ही परंपरा पुढे चालू राहील.
पुढे चालू राहील. तुम्ही जसं मगाशी म्हणालात की तुम्ही पाककले स्पर्धेमध्ये भाग घेता अनेक, तुमचा मैत्रिणींचा ग्रुप मस्त असेल.
खूप मोठा ग्रुप आहे आणि असं पण नाहीये की माझ्या मैत्रिणी फक्त इथल्याच नाहीयेत, आउट ऑफ मध्ये देखील माझ्या मैत्रिणी आहेत. आणि पाककलेमध्ये मी स्वतः एक परीक्षक म्हणून देखील मी आता सध्या जाते.
अरे वा. काकी, तुमच्यासोबत आज मंडळी आहेत भरपूर सोबत, मला त्यांची ओळख करून द्याल?
नक्कीच. हा माझा छोटा मुलगा हाच इंजिनिअरिंग करतो, आवड आहे त्याला, त्यामुळे त्याने तो बेस पकडलाय.
नमस्कार.
आणि ही माझी मैत्रीण, म्हणजे फार म्हणजे म्हणायला गेलं ना, वरळीत आल्यापासूनची आमची जी मैत्री आहे ती आज तगापर्यंत.
नमस्कार. म्हणजे ही दोस्ती तुटायची नाही असं.
हा, एकदम एकदम अगदी बरोबर. आणि ही देखील माझी मैत्रीण आहे. मैत्रीण म्हणण्यापेक्षा ही माझी सून आहे.
अरे वा, नमस्कार.
आणि मी तिला ओरडते पण आणि हक्काने तिला काम पण सांगते, त्यामुळे मला ही खूप आवडते आणि खूप गोड आहे माझी सूनबाई.
काय काय सांगशील सासू बद्दल?
काही नाही, त्या मस्त जेवण बनवतात, मी फक्त खायचं काम करते.
किती सुखी सून आहे, सासू मस्त जेवण बनवतात, मी फक्त खायचं काम करते.
सासू जेवण बनवते. माझी खरी सासू पण माझे जेवण बनवते, मी खाते. आणि ह्या पण सासू जेवण बनवतात, मी खाते.
तुमच्याकडे बघून कळतं की तुम्ही मस्त एकदम हॅपी हो, लकी आहात.
हेल्दी हेल्दी हेल्दी.
मला दोन्ही सासू खूप चांगल्या भेटल्या आहेत, मला खाऊ घालतात मस्त मस्त.
पण ह्या वाटत नाही सासू आहेत असं. <laughs> येस, आपण पुढे वळूया.
आणि ह्या आमच्या आजी आहेत माळ्यावरच्या, इथे माझ्या शेजारीच राहतात.
नमस्कार.
खूप म्हणजे खूप म्हणजे असं कधी काय हवं झालं काय झालं तर बिंदास मी आजींना हाक मारते. म्हणजे आपले नातेवाईक येण्याच्या आधी आपले शेजारी महत्वाचे असतात आपल्यासाठी.
शेजारी येतात आणि शेजारी पण हा एक ऍक्च्युली बघायला गेलं तर आपला दुसरा परिवारच असतो.
हो,
ते काय सांगाल, कोणता पदार्थ तुम्हाला त्यांच्या हातचा आवडतो?
त्यांचे ते मोदक.
ते मोदक, उकडीचे मोदक स्पेशल.
मोदक माझे स्पेशल
मैत्रिणीला विचारेल मी, आणि काही चांगले गुण किंवा एखादा वाईट गुण, दोन्ही गुण सांगायचे मैत्रिणीचे.
वाईट गुण असं नाही सांगत, चांगले खूप आहेत, तर माझ्यासाठी सर्वच आहेत त्या.
<laughs> खूप छान मैत्री आहे तुमची, दोघींची मैत्री अशीच टिको आणि पुढेही राहो. सुनबाई, मग तू कुठली एखादी रेसिपी शिकते की नाही त्यांच्याकडनं?
मला जेवणाची
वा, <laughs> हे क्लिअर फंड आहे, मला जेवणाची फक्त खायची आवड आहे.
हॉबी आहे.
खायची आवड आहे.
मी मध्यंतरी ना ह्याचा चिवडा केला होता नाचणीचा.
नाचणीचा.
वा, पौष्टिक आणि छान.
म्हणजे एक मला आयडिया आली की आपण डाईट काहीतरी करावं, म्हणजे सगळंच आपलं वेगवेगळं खातात.
बरोबर
तो पोह्याचा चिवडा मी डाईट चिवडा केला होता आणि तो इतका भन्नाट झाला होता आणि कमी खर्चात खूप छान झाला होता.
केला, खूप सुंदर.
आणि असा डबा इथे भरून ठेवला होता. ही आली घरी माझ्याकडे आणि तिला तो डबा दिसला, तिने एकदा थोडा खाल्ला, दोन म्हणत म्हणत तिने तो पूर्ण डबा
हा,
संपवलं.
नाही नाही, तेवढा हक्क असा म्हणजे
आणि वर मला म्हणते किती छान झालंय, पुन्हा कराल का?
जाईपर्यंत.
<laughs> एक वेगळाच बॉन्ड आहे म्हणजे तुमच्या सासू सुनांचा. आदेश, तू काय सांगशील आईचा आवडता, लाईक आईच्या हातचा आवडता पदार्थ?
फिशमध्ये सगळं आहे,
फिश मधले सगळे पदार्थ आवडतात. तर खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आम्ही पदार्थ शिकू, पण त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला बोलवणार आहोत, कारण आज जो पदार्थ बनवलेला आहे तो परत टेस्ट करायचा आहे आणि थोडासाच खायचा, माझ्यासाठी पण ठेवायचा आहे. तर परत भेटूया आणि आपण दोघी वळूया किचनकडे.
नक्की नक्की.
नमस्कार मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत स्वयंपाकघरात आणि आपण आपला आजचा पदार्थ बघूया, पदार्थ शिकणार आहोत.
त्यांनी युटर्न.
तर काकी, काय आहे आपल्या आजच्या पदार्थाचं नाव?
आजचा आपला पारंपरिक कोकणी पदार्थ आहे. याला सात कप्प्याचे घावण म्हणतात, सात पाणी घावण म्हणतात.
अरे वा,
खूप छान पदार्थ लागतो, पौष्टिक आहे, लहान मुलांना आवडणारा आणि झटपट होणारा आहे.
सात कप्प्यांचं घावण.
घावण आहे.
तर पहिले साहित्य बघूया आणि कृती करता करता आपण त्याच्याबद्दल माहिती सुद्धा मिळूया.
नक्कीच.
ते काय असेल साहित्य?
साहित्य जास्त काही लागत नाही, जे घरात असतात त्याच वस्तू आपण ह्याच्यात वापरणार आहोत. ह्याच्यासाठी मी हे तांदळाची पिठी घेतली आहे आणि ही तांदळाची पिठी मी प्रथा यांच्या ब्रँड कडून घेतलेली आहे, मी तेच वापरते.
तिकडे
आणि त्याला कारण असे आहे की मी ट्युशन टीचर आहे, माझ्याकडे वेळ नसतो, पण घरात हे पदार्थ पारंपरिक व्हावेत असं हे गृहीत धरून मी त्यांच्याकडूनच ही पीठ वापरते. फुलके घावणे होतात त्या पिठाचे.
वा, म्हणजे रेडीमेड पीठ असून सुद्धा त्याचं हलके आणि फुलके, म्हणजे आपण जसे म्हणतो तसे घरगुती घावणं पारंपरिक होतात.
हो हो हो, घरगुती घावणे.
तर आता हे किती तुम्ही किती वाट्या घेतल्यात, म्हणजे पीठ आपण हे जे घेतलंय ते?
हा, जर करायला गेलं तुमच्या घरात पाच माणसं असतील तर तुम्हाला दोन वाट्या पीठ कंपल्सरी लागते त्याचं. त्याच्यानंतर ह्या पिठाचं आपण घावण करणार आहोत, तर त्याच्यामध्ये आता मी बोलली आपण सात कप्पे लावणार आहोत, तर सात तयार होणार आहेत. तर ते नुसतेच पिठाचे नाही, तर त्याच्यामध्ये आपण स्टफिंग घालणार आहे. आणि त्या स्टफिंगसाठी आपण ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय, गूळ घेतलंय, वेलची आणि चवीनुसार मीठ.
ओके, म्हणजे एकदम सोपं, सहज आणि छोट्या छोट्या वस्तूंमध्ये, छोट्या छोट्या पदार्थांमध्ये होणारा हा पदार्थ आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला. करूया सुरुवात. श्री गणेशा.
करूया सुरुवात.
पहिले आपल्याला काय करायचंय, सारण बनवायचंय.
सारण बनवून घेऊया आधी आपण.
ओके,
सारण बनवण्यासाठी मी एक टोप ठेवलाय. आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे, गूळ लागणार आहे आणि वेलची. आता ओलं खोबऱ्यामध्ये स्निग्ध पदार्थ जास्त असतात आणि खूप म्हणजे हेल्दी असतं ते, मुलांसाठी तर खूपच चांगलं आहे.
बरोबर, खूपच चांगलं आहे.
खोबऱ्यामध्ये ना पाणी असतं, तर तो मॉइश्चर काढून टाकायचं आपल्याला.
बरोबर,
त्याच्यासाठी थोडं आधी मी हे हलकं करून घेते.
करून घे.
आपण यातलं मॉइश्चर काढून घेतो, कारण ओला नारळ असल्या कारणाने मॉइश्चर येतंय.
ओके, म्हणजे मॉइश्चर काढून आपण
तर आपण हा गूळ घालतो याच्यामध्ये, किंचित वेलची पावडर घालते, किंचित मीठ, जास्त नाही हा, किंचित, कारण गोडाला थोडासा मिठाचा असेल ना तर गोडपणा जास्त वेळ टिकून राहतो आणि छान लागतो तो पदार्थ.
वेलची टाकल्यावर मीठ जाते. हे आपलं स्टफिंग म्हणजे सारण आपण इथे बनवतोय.
हो,
तर आपलं सारण तयार आहे. आता आपण घावणं टाकायचे तर त्याचं बॅटर तयार करूया.
तर मी हा घावण हा भिड्यावर करते.
ओके,
हा, भिडं म्हटल्यानंतर हा असा प्रकार असतो भिड्याचा.
येस, कोकणात तर घरात असतो.
हे आपल्याकडे कोकणात तर तुम्ही प्रत्येकाच्या घरात दिसणार तुम्हाला भिडे. ह्या भिड्या तयार करण्यासाठी खरंच वर्ष जातात असं म्हणायला गेलं तर, कारण त्याला प्रॉपर कोटिंग आली पाहिजे तेलाची. आता मी लायटर लावले का तर हे भिडं थोडं गरम व्हायला पाहिजे, जितकं व्यवस्थित वेळ लागतो त्याला, जाड आहे भिडं म्हटल्यामुळे, तर ते थोडंसं गरम झालं तर आपल्या सेकंदात हे काम होणार आहे.
बरोबर, ह्याला तापायला वेळ. हो ना. जो तवा आपण म्हणतो किंवा भिडं म्हणतो ते छान गरम होत आहे तोपर्यंत आपण इकडे आपलं बॅटर तयार करून घेऊया.
हम्म तयार करूया. तांदळाची पिठी वापरली आहे, चवीनुसार मीठ घालायचंय.
दोन वाट्या
हा जो बॅटर आहे तो इतका पातळ करायचा ना, आपल्याला जाड काहीच करायचं नाही.
काहीच करायचं.
आता केलंय तर नंतर
अच्छा, हे एक असं आपण पहिले टाकलं
सारण मगाशी आपण तयार केलेलं हे सारण आहे.
आणि आता आपण दुसरा कप्पा टाकतोय.
हम्म तिथेच हा पुन्हा ह्याला कव्हर करायचंय थोडस.
म्हणजे जे पहिलं आहे ते तिथेच ठेवायचं आपल्याला, भिड्यावरतीच ठेवायचं, वाफ येऊ द्यायची.
हा थोडं ओके.
सो अशा पद्धतीने आपण एकावर एक एकावर एक जशी दहीहंडी रचतो ना तसे आपण हे कप्पे रचणार.
हा सेम सेम
मंडळी, फायनली आपलं पारंपरिक कोकणी पद्धतीचं सात कप्प्यांचं घावण हे तयार झालेलं आहे. म्हणजे एकदम पौष्टिक, छान, झटपट, मस्त अशी रेसिपी झालेली आहे.
दुधातून ते खाऊ शकता.
तर मी जरा टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते कशी झाली, आणि तुम्ही सुद्धा आपण टेस्ट करूया. काकी, खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि ही एक नवीन पारंपरिक रेसिपी शिकून, की सुंदर रेसिपी शिकवली आम्हाला आणि इतक्या छान गप्पा मारल्या आणि तुम्ही प्रथाचे इतक्या प्रामाणिक लॉयल कस्टमर आहात, त्यासाठी प्रथाकडनं एक ही छोटीशी आठवण. तर मंडळी, आजची रेसिपी आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी आम्ही सुद्धा घेऊन येणार आहोत. आणि जसं मी नेहमी शेवटच्या भागाला नेहमी म्हणते की तुम्हाला सुद्धा ह्या कुटुंबाचा gharchachef मध्ये सहभाग घ्यायचा असेल तर नक्की कमेंट्स मध्ये येस करून सांगा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये जो मोबाईल नंबर दिलाय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. मे बी नेक्स्ट एपिसोड किंवा पुढचा भाग हा तुमच्या कुटुंबासोबत असेल, तुमच्या gharcha chef सोबत असेल. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.